श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी आपल्या आसपास आहेत का नाही, स्वामींचे संकेत. ज्या वेळेस आपण Swami Sheva करतो, स्वामी भक्ती करतो, त्यावेळेस खूप वेळेस स्वामी संकेत देतात, फक्त आपण जाणून घेत नाहीत. तुम्हाला पण असे संकेत येतात का? नक्की कमेंटद्वारे कळवा. चला तर मग सुरुवात करूया. ज्यावेळेस आपण Swami Sheva करतो, पूजा करतो किंवा इतर कोणत्याही देवताची पूजा करतो, तेव्हा देव आपल्याला संकेत देतात. देव आपल्यासोबत आहे, आसपास आहे असे संकेत देतात. आता पहिला संकेत आहे, आपण ज्यावेळेस देवासमोर दिवा लावतो, प्रज्वलित करतो, म्हणजे संकल्पयुक्त दिवा असतो, त्यामध्ये फूल तयार होणं किंवा विविध प्रकारचे आकार तयार होणे, जास्वंदीचे फूल, गुलाबाचे फूल किंवा शेपचा आकार, असे वेगवेगळ्या प्रकारचे आकार तयार होतात. तेव्हा समजायचं की देव आपल्यासोबत आहे आणि देवाची शक्ती आसपास आहे. ज्या वेळेस आपण Swami Sheva करायला बसतो त्यावेळेस आपल्याला असा भास होतो, आपल्या पाठीमागून कोणतरी उभं आहे, काहीतरी घंटा वाजल्यासारखा आवाज येतो किंवा असा सुगंधित फुलाचा वास येतो किंवा चंदनाचा वास येतो. ज्यावेळेस आपली दिवा लावलेली ज्योत असते एकदम सरळ दिशेने जाते, एकदम भडका झाल्यासारखा होते, तेव्हा समजायचं की देवाची शक्ती आपल्या आसपास आहे. बऱ्याच वेळेस पूजा करताना, पोथी वाचताना आळस येतो, जांभळ्या येतात, पण आपण म्हणतो की आपल्याला काय होतंय, आपल्याला कंटाळा येतो का? कंटाळा येत नाही, ती देवाची शक्तीच असते, आपल्या आसपास असते. आपल्याला कधी कधी भास होतोय की आपल्याला सावली दिसते, कधी असा आवाज येतो, घुंगराचा आवाज येतो, असा कशाचा तरी आवाज येतो, त्यावेळेस समजायचं की देवाची शक्ती आपल्या आसपास आहे. आणि ज्यावेळेस आपण दिवा लावलेला असतो त्यामध्ये विविध प्रकारचे फुलं तयार होतात, त्यावेळेस समजायचं की आपली सेवा देवाला रुजू झालेली आहे. असे कोणाकोणाला भास होतात आणि कोणाकोणाला असे संकेत आलेले आहेत, नक्की कमेंटद्वारे कर कळवा. कधी तर आपण स्वामी सेवेवर अविश्वास दाखवतो, आम्ही इतकी सेवा करतो तरीही आम्हाला प्रचिती येत नाही, तरीही आम्हाला संकेत येत नाही, पण येतात, आपणच ओळख ओळखत नाहीत. आपलीच कुठेतरी सेवा कमी पडते, भक्ती कमी पडते, त्यामुळे आपण स्वामी संकेत ओळखू शकत नाहीत. स्वामी संकेत ओळखा. असे संकेत स्वामी देत असतील तर नक्की समजून घ्या, स्वामी समर्थ महाराज तुमच्यासोबत आहेत. तुमच्या संकटात ते तुमच्या अगोदर उभे आहेत आणि तुम्हाला संकट झेलण्याची, संकट पेलण्याची शक्ती स्वामी शक्तीच देत आहे. तेव्हा आपण समजून जायचं, स्वामी समर्थ महाराज स्वतः आपल्या संकटात येत नाहीत, पण कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी समर्थ महाराज त्यांना पाठवतात. बरोबर का नाही? असे संकेत जर येत असतील तर नक्की कमेंटद्वारे कळवा आणि स्वामी शक्ती, स्वामी भक्ती, Swami Sheva जास्तीत जास्त वाढवा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी छान अशा खूप छान सेवा तुम्हाला शेअर करणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कुठून पाहत आहेत हे कमेंटद्वारे कळवा. श्री स्वामी समर्थ.